ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. राहुरी शहरामध्ये नगर मनमाड रोड डौले पाटील इस्टेट हॉटेल पल्लवी जवळ राहुरी शहरातील केळकर बंधूंनी सुरू केलेल्या महालक्ष्मी मिसळ आणि मटकी भेळ याचे अंबऋषी शिवालय गुहा आश्रमाचे गादीपती महंत श्री कृष्णगिरी बाबाजी आणि परमपूज्य मुळे काका यांच्या शुभ आशीर्वादानं या दालनाचे उद्घाटन संपन्न झालंय. या प्रसंगी माजी खासदार प्रसादराव तनपुरे तसेच राहुरी कारखान्याचे चेअरमन अरुणसाहेब तनपुरे, राजूभाऊ शेटे, माजी संचालक राहुरी कारखाना विजयकुमार डवले तसेच सुनील बुजाडी, माजी नगरसेवक अशोक आहेर तसेच राहुरी शहरामधील विविध राजकीय, सामाजिक, आर्थिक क्षेत्रामधील व्यापारी वर्ग तसेच मित्रपरिवार, नातेवाईक आणि केळकर परिवारावरती प्रेम करणाऱ्या सर्वांसह नागरिक या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी केळकर परिवाराला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्यात. तसेच यावेळी बाळासाहेब केळकर, प्रवीण केळकर, प्रशांत केळकर या सर्वांनी आलेल्या मान्यवरांचे आभार मानलेत.
नमस्कार, मी अ, स्वरा वेलनेसचा अ, सभासद असून अ, केळकर सर जे आहेत त्यांच्यामुळं आम्ही या क्षेत्रात आलो. त्यांची कारकीर्द पाहता, त्यांचे कष्ट पाहता, त्यांनी आज हे चालू केलेलं जे काय अ, महालक्ष्मी मिसळ आणि मटकी हे जे सेंटर चालू केलं आहे राहुरीसाठी, त्याची खूप गरज होती. आणि त्यांच्या ही जी की क्वालिटी आहे पूर्ण गावागावामध्ये त्यांच्या पूर्ण पिढ्याने पिढ्या दिलेली आहे. तर राहुरीमध्ये जी ही स्वीट होम किंवा ही मटकी भेळ सेंटर हे जे सगळं चालू केलं आहे याची खूप गरज होती. मी माझ्याकडून व आमच्या सर्व मित्रपरिवाराकडून त्यांना पुढील अ, शुभेच्छा देतो. पुढील आयुष्यासाठी अतिशय भरभराटीचं हे जावो आणि आमचा मित्र असाच उत्तरोत्तर प्रगती करीत राहो. धन्यवाद.
आज राहुरीमध्ये प्रथमच महालक्ष्मी मिसळ आणि मटकी भेळ याचा शुभारंभ करण्यात आला. आम्ही सर्वांना जे निमंत्रण दिलं त्या निमंत्रणाला मान देऊन जे तुम्ही सर्व मित्र परिवार, तुम्ही सर्व आपेष्ट सर्व आमच्या भेटीला आलात त्याबद्दल मी पर प्रथम तुमचे आभार मानतो. आम्ही जी सेवा चालू केलेली आहे ती तुमच्यापर्यंत कशी पोहोचवतीन याचा मी प्रयत्न करीन. पुन्हा एकदा केळकर परिवारांकडून तुमचे सर्वांचे आभार मानतो.
महेश दाने, सी चोवीस तास, राहुरी.